नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, स्वामींचे आपण अनेक सेवा आणि उपाय हे करत असतो. आपल्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या असतील तर त्या कमी होण्यासाठी अशाच असाच एक उपाय आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. तर गुरुचरित्रामधील आपल्याला हा एक अध्याय पठण करायचा आहे. तर हा अध्याय पठण केल्याने आपल्यावर कितीही कर्जाचं डोंगर असेल तर ते नक्कीच कमी होईल. तर गुरुवारीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आणि कधी करायचा तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, तरीही आपल्याला काही वेळेला कर्जबाजारी व्हावं लागतं, उसणं घ्यावं लागतं आणि काही वेळेला घेतलेलं कर्ज संपत नसतं. तर अशा वेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर गुरुवारी आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. तर हा अध्याय कसा वाचायचा तर याचेही काही नियम आहेत. तर या अध्यायाचे पठणाने पैशांची तंगी असेल, एखादा व्यवसाय बंद पडला असेल, चालत नसेल किंवा नोकरीमध्ये यश मिळत नसेल तर यासाठीही तुम्ही या अध्यायाचे पठण करू शकता. तर कितीही कर्जाचं डोंगर असेल तर हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमचं कर्ज हे कमी होण्यास मदत होईल. तर अकरा गुरुवार आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर दत्तांचा वास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ओळख आहे, तर ज्याला आपण उंबराचे झाड असेही म्हणतो. तर एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली दत्तांनी साधना केली होती आणि औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्षही म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाच्या पूजनाने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने पापे नष्ट होतात आणि आपल्याला फलित इच्छा प्राप्त होते. व्यवसायामध्ये नुकसान झाले असेल, व्यवसाय बुडाला असेल, कर्जबाजारी झाले असाल तर गुरुवारी हा उपाय आपल्याला करायचा आहे. गुरूंवर विश्वास ठेवून गुरुचरित्राच्या अठराव्या अध्यायाचे आपल्याला नित्य पठण करायचे आहे. तर खूप लवकर आपल्याला फळ मिळेल. तर कर्जाचं डोंगर काहीही करून कमी होत नसेल तर हा उपाय तुम्ही करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला दर गुरुवारी करायचा आहे. तर जवळपास औदुंबराचं झाड असेल तर त्या ठिकाणी जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता किंवा केंद्रामध्ये जाऊनही तुम्ही हा उपाय करू शकता. तर या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे, धूप दीप लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, फुलं अर्पण करायची आहेत, अक्षता अर्पण करायची आहे आणि झाडाला नमस्कार करायचा आहे. तर ज्या गुरुवारी तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या गुरुवारी पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे. स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामी महाराज, मी तुमची अकरा गुरुवार ही सेवा करणार आहे आणि माझ्यावर इतकं कर्ज आहे तर या कर्जातून मला लवकर बाहेर काढा अशी प्रार्थना करायची आहे आणि औदुंबराच्या झाडाजवळ जाऊन हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर अठरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. तर अकरा गुरुवार अकरा वेळा आपल्याला या अध्यायाचे पठण करायचं आहे त्या झाडाखाली बसूनच.
तर बसायला आपल्याला आसन घ्यायचे आहे. तर आसन हे आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे. जातेवेळी आपल्याला आसन बसायला आसन हे घेऊनच जायचं आहे. तर ज्यावेळी आपण सेवा करतो तर त्यावेळी जर आपण बसायला आसन घेतलं नाही तर जी आपण सेवा करतो तर ती जमिनीला मिळते. त्यासाठी बसायला आपल्याला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा करून झाल्यानंतर परत स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या ज्या काही समस्या असतील तर त्या कमी होतील, संकट क संकटं कमी होतील, पैशांच्या ज्या काही समस्या असतील तर त्याही कमी होतील आणि आपल्या मेहनतीलाही फळ मिळेल. तुमचं जे काही कर्ज असेल, तुमच्यावर जे काही कर्ज असेल तर ते कर्जही हळूहळू कमी होताना दिसेल. तर सेवा करताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने करा. नक्कीच स्वामी तुमच्या ज्या काही समस्या, ज्या काही अडचणी असतील तर त्या कमी करतील. तर अवश्य तुम्ही हा उपाय करून बघा. तुमच्यावर कितीही कर्जाचा डोंगर असो तर या उपायाने तो कमी होण्यास मदत होईल. तर अवश्य तुम्ही हा गुरुवारच्या प्रत्येक गुरुवारी अकरा गुरुवार तुम्ही हा उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.